ही आमच्या घराची एंट्रन्स आहे. हा दरवाजा आणि हा हॉलचा पार्ट आहे एक छोटासा. हा आमचा एंट्रीवे टेबल आणि इथे शिवाजी महाराज आहेत. आणि हे मराठी आकड्यांचं घड्याळ. हा दुसरा हॉल आहे. इथून बाहेरचं दिसेल. हे जे लेफ्ट साईडला आहे ते आमचं गॅरेज आहे, आतून एंट्री. आणि बाकीच्यांचे गॅरेज पण इकडेच ओपन होतात. डेक आहे छोटासा. आमचं डायनिंग टेबल. आणि हे असं दुर्डी टाईप मला आयकियामध्ये मिळालं USच्या, तर मी घेऊन आले चपाती ठेवण्यासाठी. किचन काउंटर टॉप आहे. ही पॅन्ट्री व्हाईट कलर आणि ही जी एंट्री आहे ती आमच्या गॅरेजला जाते. आमचं गॅरेज. गॅरेजमधून एंट्री केल्यानंतर हा असा एरिया, त्यात शूज आणि बाकीचं सामान ठेवू शकतो. हे आमचं किचन. मेन म्हणजे आत्तापर्यंत मला सगळे इंडक्शनवाले मिळाले आणि हा गॅस आहे. आमचा फ्रीज आणि ह्या फ्रीजवर स्क्रीन आहे. मी बातम्या बघू शकते सकाळी.
आणि भाऊ रंगारीच्या दर्शनाला पुणेकरांची गर्दी.
कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीनं लाडक्या गणरायाचं आगमन, कुठे बोटीमधून तर कुठे बांधावरून गणरायाची मिरवणूक, तर कोल्हापूरमधल्या नवीन राजवाड्यामध्ये बाप्पाचा
इथून वर बेडरूम्सला एंट्री आहे आणि हा जो व्हाईट डोअर आहे तिथून खाली बेसमेंट आहे. आणि बेसमेंटमध्ये पण मी स्वतः केलेली पेंटिंग आहे आणि शिवाजी महाराज आहेत. हे आमचं बाहेरचा हॉल आणि तिथून वर पायऱ्या जातात, ते बेडरूम्स आहेत आणि इकडे खाली बेसमेंट आहे. तर इथून वर गेल्यानंतर मी अशी सजावट केलेली आहे. अजून इथं फोटो फ्रेम्स लावायचे आहेत. पिहूच्या काही फ्रेम्स होत्या, फोटोज होते फ्रेममध्ये लावलेले, ते मी लावले. आमच्या दोघांचे पण फोटो आहेत. पायऱ्यावरून वर आल्यावर उजव्या हाताला डेक आहे आम्हाला, तिथं मी मनी प्लांट ठेवला आहे. गणपती आहेत आणि ही मी बनवलेलं देवघर आहे. कसं बनवलं याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये टाकणार आहे. आणि या साईडला सगळे बेडरूम्स आहेत आणि वॉशर ड्रायर आहे. हा एक छोटा स्टोरेज एरिया आहे, अजून सामान लावतोच आहे आम्ही. बुक्स वगैरे ठेवायला वापरतोय. आणि वरून असं दिसतं मग. फॉल कलर्स यायला लागलेत ऑलरेडी. ही एक बेडरूम आहे, पण आम्ही ती ऑफिस रूम म्हणून बनवली आहे.
आणि ह्या बेडरूमला एक क्लोजेट आहे, तो सध्या तरी सुजलला दिला आहे. हे मुलांचा वॉशरूम आहे, टॉयलेट आणि आंघोळीचं. हा वॉशर ड्रायर एरिया आहे, म्हणजे एक वेगळी छोटी रूम आहे. इथे पण स्टोरेज आहे. अंथरून पांघरून औषधं हे सगळं ठेवायला एक्स्ट्राचं आम्ही वापरतोय. आता ह्या पिहूचा रूम आहे. तिने खूप मागे लागून बेड तरी घ्यायला लावला, पण ती काही झोपत नाही एकटी. फक्त स्टोरेजसाठी वापरला जातोय बेड. हे दोन लॅम्प आहेत आणि पिहूचा आणि स्मितचा फोटो. आणि हे पिहूच्या रूमचं वॉर्डरोब आहे. हे मुलांचे कपडे ठेवण्यासाठी वापरते. आणि हे पिहूचे सगळे लहानपणीचे फोटो हे पिहूच्या रूममध्ये लावलेले आहेत. रुंबा काम करतोय आपलं आपलं क्लिनिंगचं. ही मास्टर बेडरूम आहे. हे आमचं एक बेड आमचा आणि ड्रेसिंग टेबल. मास्टर बेडरूम खूप मोठी आणि छान आहे, प्रशस्त आहे. आणि हा ड्रेसिंगचा एरिया आहे, वॉकिंग वॉर्डरोब आहे. हा पूर्ण मी वापरते, तरी मला कमी पडतो आहे. हे असं कपाट मी वर आणून ठेवलं आहे, थोडंसं खाली होतं.